mat टेस्ट क्रमांक 1ची उत्तरे आपण पाहिली, त्या उत्तराचे स्पष्टीकरण आपण आता पाहूया. बघा, विजोड पद ओळखा. पहिलं गणित आहे. सगळ्यांनी अक्षरमाला समोर ठेवायची आणि अक्षरमालेमध्ये पाहायचं की बाबा या चारमध्ये तीन गट कशा प्रकारे सारखे आहेत, तीन पर्याय, आणि एक तीनपेक्षा कसा वेगळा आहे, हे आपल्याला विजोड पद म्हणजे गटात न बसणाऱ्या पदामध्ये ओळखायचं आहे. आता तुम्ही जर अक्षरमालेमध्ये जर पाहिलं लक्षात घ्या, तर या अक्षरमालेमध्ये बघा तुम्ही पहिलं बघा QRS, इथं कसं आहे पण SRQ म्हणजे SRQ उलट आहे क्रमाने. परत IJK बघा या ठिकाणी KJI KJI याच्यासारखंच मांडणे आहे, उलट क्रमाने, सलग पण उलट क्रमाने मांडलेले. XYZ इथं पण तसंच आहे बघा, XYZ पण मांडणी कशी आहे ZYX, म्हणजे या तिघांची मांडणी सारखी आहे. आणि याची मांडणी कशी आहे बघा, FGH सलग मांडणे आहे, क्रमाने, उलट नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 गटामध्ये बसत नाही. आता प्रश्न दुसरा बघा, आपण याचं उत्तर HKM सांगितलं होतं, कसं येतं बघा येतं PQRST म्हणजे याच्यामध्ये एक अक्षर सोडलं, याच्यामध्ये एक अक्षर सोडलं. BCDEF याच्यामध्ये C सोडलं, याच्यामध्ये E सोडलं. याच्यामध्ये बघा R नंतर S असतं, एक सोडलं, T, T नंतर U, एक सोडलं, V. या ठिकाणी काय केलेलं आपल्याला एक एक अक्षरमध्ये सोडलेलं आहे पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4मध्ये. परंतु एक कसं आहे बघा लक्षात घ्या, या तिघांचं सारखंच आहे लक्षात घ्या फॉर्म्युला, तिघांना एकच नियम लागू पडतो. परंतु HKM बघा, HK दोन सोडलेत, K नंतर M आहे, एक सोडलेला आहे, म्हणजे H नंतर IJ सोडलं आहे आणि इकडं सगळीकडे एक एक सोडलेलं आहे, म्हणून हा गटामध्ये बसत नाही. आता तिसरा प्रश्न बघा, बघा आता याच्यामध्ये आपण उत्तर क्रमांक 1 दिलेला आहे, GIK. कसं येतं एक क्रमांक बघा, P आणि S याच्यामध्ये दोन अक्षरं सोडलेले आहेत. S बघा अक्षर मला S आणि U याच्यामध्ये एक अक्षर सोडलेलं आहे. या ठिकाणी C आणि Fमध्ये दोन अक्षरं सोडलेले आहेत बघा, सी इथं आहे आणि एफ इथं आहे, दोन अक्षरं सोडलेले आहेत. सोडून पद्धत वापरतोय आपण. एफ आणि एचमध्ये एक सोडलेला आहे. पुन्हा टी डब्ल्यू या ठिकाणी पण 2 1 सोडलेला आहे. पण जी आय याच्यामध्ये काय झालेलं आहे, एक सोडलं आहे आणि आय के याच्यामध्ये पण एक सोडलेलं आहे. म्हणून हे तीन सारखेच, तिघांना पण सारखा नियम लागू पडतो, एकच फॉर्म्युला लागू पडतो, म्हणून तिघांचा एक गट, या गटामध्ये हे बसत नाही. आता 4 नंबरचा प्रश्न बघा. 4 नंबरच्या प्रश्नामध्ये लक्षात घ्या, ए एन याचा क्रमांक 1, याचा 14, याचा 2, ओचा किती आहे, ओचा क्रमांक बघा 15 आहे, याचा 4, क्यूचा किती आहे बघा 17 आहे, क्यूचा 17 आहे. परत याचा ईचा 5, याचा 18 आहे, लक्षात 19 आहे, 19. बघा आता असे क्रमांक आहेत, यांची वजाबाकी करा. याची वजाबाकी 13, याची वजाबाकी 13, याची वजाबाकी 13 आणि याची वजाबाकी किती येते, 14 येते, लक्षात घ्या. म्हणून हा गटामध्ये बसत नाही. 13 13 13 एक नियम, हे चौथा वेगळा. ओके, चला 5 नंबरचा प्रश्न बघा. आता पी एस क्यू आर उत्तर दिलेलं आहे आपण, पण अक्षरं कशी आहेत बघा, जे जे के एल एम, बघा डी ई एफ जी, म्हणजे अक्षरं क्रमानेच आहेत, पण क्रमानं पण अक्षरं 4 सलगच अक्षरं आहेत, पण कशी घेतलीत बघा, 1 3 2 4. या ठिकाणी पण यू व्ही डब्ल्यू एक्स, लक्षात, अशा क्रमाने अक्षरं घेतलेले आहेत. याच्यामध्ये बघा पी क्यू आर इथं पाहिजे होतं, आर एस हा क्रम चुकला आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1. आता त्याच्या पुढचं पण बघा, 6 नंबरचा प्रश्न बघा. आपण हे उत्तर दिलेलं आहे. यांचं असं असलं की अक्षरं किती सोडलेत बघायचं, किंवा या अक्षरांच्या क्रमांकाची बेरीज सारखी येऊ शकते, गुणाकार सारखा येऊ शकतो, किंवा समान अक्षरामध्ये सोडलेले असू शकतात. काय केलं हे आपण बघायचं, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये बघा एफ आणि जी असं अक्षर किती सोडले त्याच्यावर नाही, कारण इथं क्रम बघा कसा येतो. याच्यापेक्षा आपण काय करू, क्रमानं कसं घेतले बघू. याच्यातलं डी पहिलं अक्षर आहे, 1 डी ई एफ जी, बघा 3 4 2 1. परत एल एम एन ओ, बघा 3 4 2 1. या ठिकाणी पण व्ही डब्ल्यू एक्स वाय अशा पद्धतीने घेतलेलं आहे. आता या ठिकाणी बघा एस टी, इथं टी पाहिजे होतं, आपण मागून बघत आलो ना क्रमानं, इथं टी पाहिजे होतं, लक्षात घ्या. टी 3 नंबरचं 2 नंबरचं अक्षर इथं गेलेलं आहे, एस टी यू, पुन्हा 4 नंबरचं इथं आलेलं आहे. आलं लक्षात? ह्याच्यात म्हणजे सगळ्यात आधी आता क्रमानं जर आपण बघायला गेलं तर आर, आर आधी येतं सगळ्यात बरं का. आर बघा आता, आर 1 नंबर, पुन्हा यस 2 नंबर, टी 3 नंबर आणि 4 नंबर. बघा ह्याचा क्रमांक 3 4 1 2 झाला आहे. बाकी इकडे सगळे 3 4 2 1 या क्रमानं सलग अक्षरं आलेली आहेत, लक्षात घ्या. त्याचा क्रम कसा आला हे आपल्याला बघायचं आहे. आता या प्रश्नामध्ये बघा व्यवस्थित जर तुम्ही निरीक्षण केलं तर एन I I N याचंच उलट झालं आहे, मध्ये पी आहे, इथं पण सी एल एल सी मध्ये आय आहे, मधला अक्षरची जागा झाली नाही, पी टी टी पी मधलं अक्षर आहे तसंच आहे, पण या ठिकाणी टी ए ए टी व्हायला पाहिजे होतं, मग हा गटात बसत नाही. आता 8 नंबरच्या अक्षरामध्ये बघा जे के एल एम एन क्रमानं आहे त्याच्यामध्ये, पण क्रम कसा आहे बघा, जे के एल एम एन असा क्रम आहे, लक्षात घ्या. 5 अक्षर आहेत हा. इथं पण बघूया आपण, म्हणजे 3 नंबरचा आधी असलं आधी बघावं लागणार आपल्याला. मग आता याच्यामध्ये पण आपण क्रम कसा आहे बघूया. हे पण अक्षर क्रमानाच आहेत, पण कशा पद्धतीनं क्रमाने घेतलेत बघा. आर एस टी इथून घ्यावं लागेल आपल्याला या ठिकाणावरून, म्हणजे सगळ्यात आधी ह्याच्यात कुठलं अक्षर येतं बघा, पी येत आहे ना, P Q R S T असं येतं, लक्षात ठेवा. पी पुन्हा क्यू आर एस टी क्रमानच आहे. याच्यामध्ये R S T U V या क्रमानच आहेत अक्षर, पण या ठिकाणी कसं आले लक्षात घ्या.
बघा बी, सगळ्यात अगोदर बी, बी सी, सी नाहीच याच्यामध्ये, क्रमांक नाहीच, लक्षात घ्या. सी पुन्हा डायरेक्ट डी दिले त्याने, डी ई एफ जी, एक अक्षर क्रमानं नाही, या सगळ्यात क्रमानं अक्षर आहेत, इथं क्रमानं नाही, लक्षात घ्या. पुन्हा 9 नंबरचा प्रश्न बघा कशा पद्धतीने आलेला आहे. 1 नंबर आपण उत्तर दिलेला आहे 9 नंबरमध्ये. बघा O P Q R S T, एक एक अक्षर सोडलं आहे. L M N O P Q, एक एक अक्षर सोडलं आहे. T U W X Y Z, एक एक अक्षर सोडलेलं आहे. पण एफ आणि एचमध्ये बघा अक्षर मला समोर ठेवून बघा, एक अक्षर सोडलं आहे या ठिकाणी. पण एच आणि आयमध्ये पण एच आणि I, sorry H आणि के याच्यामध्ये 2 सोडलेले आहेत. के आणि एल याच्यामध्ये तर काही सोडलं नाही, लक्षात ठेवा, 0 सोडलेले आहेत. हा गटात बसत नाही. आता 10 नंबरचा प्रश्न बघा. बघा E F G Y Z A J K L उलट क्रमाने सलग आहे ती, लक्षात आलं. पण इथं कसं पाहिजे होतं, क्यू पी ओ पाहिजे होतं. बघा एक मिनटं, ई एफ जी ई सलग हा बघा आता इथून असं जर तुम्ही घेतलं म्हणजे उजवीकडून डावीकडे सलग आहे, किंवा इकडून जर तुम्ही बघा गेला इकडून डावीकडून उजवीकडे, जी बघा पाठीमागनं गेलं आहे एफ ई, इथे पण ए, एच्या मागं झेड वाय, इथं पण एल के जे, मग इथं ओ पाठीमागं जायला पाहिजे, ओ एन एम उत्तर यायला पाहिजे होतं. लक्षात, अशी मांडणी यायला पाहिजे होती. आता 11 नंबरचा प्रश्न बघा. 11 नंबरच्या प्रश्नामध्ये वळूंची विषडी बसते, लक्षात घ्या. बघा तुम्ही व्ही ई पुन्हा जी टी पुन्हा वाय बी आणि पुन्हा पी के. पण कशा पद्धतीनं जी टी उत्तर बाहेर येते बघा, खालून वरी व्ही ई, जी टी वरून खाली, वाय बी खालून वर आहे आणि पी के खालून वर आहे, म्हणून हे पण वळूनचे बिछडीतच आहे, पण वरून खाली या क्रमाने घेतलेलं आहे, लक्षात घ्या. आता 12 नंबरचा प्रश्न बघा, हा सुद्धा वळूनच्या बिछडीमध्ये बसतो. कसा बसतो बघा, एक्स वाय बी कसा घेतलेला बघा, एल आकार कसा होते काटकोनचा, टी यू एफ पुन्हा एन ओ एल, आणि पहिला आता पहिला पर्याय कसा बसत नाही बघा, यांच्यासारखा एस टी आणि एच दिलं आहे, मग ह्याने जी द्यायला पाहिजे होतं, मग ही पण बरोबर आला असता, हा गटात बसत नाही. 13 नंबरचा बघा आता, 2 नंबर उत्तर दिलेलं आहे आपण. कशा पद्धतीनं 2 नंबर उत्तर येतं 13 नंबरचं बघा. PS बघा इथं आता तुम्ही P आणि S याच्यामध्ये 2 सोडलेले आहेत, S आणि W याच्यामध्ये 3 सोडलेले आहेत, जे आणि जे, जे आणि जे बघा याच्यामध्ये 2 सोडलेले आहेत, जे आणि N 3 सोडलेले आहेत बघा 1 2 3. इथं पण तसंच आहे, 2 3 सोडलेले आहेत, लक्षात घ्या. पण M Oमध्ये किती सोडलेत बघा, 1 सोडलं आहे आणि ORमध्ये 2 सोडलेले आहेत, म्हणून हा गटात बसत नाही. आता पुढचा प्रश्न बघूया आपण. हा प्रश्न आपण याचं 4 नंबर उत्तर दिलेलं आहे. कसं उत्तर दिले बघा, GHF बघा याच्या ठिकाणी GHF कसं घेतलेलं आहे, GHF, G त्याच्या समोरचं अक्षर घेतलं आहे H आणि पुन्हा या पहिल्या अक्षराच्या पाठीमागचं अक्षर घेतलेलं, लक्षात घ्या. आलं लक्षात? आता या ठिकाणी बघा KL आणि J याच्या मागचं घेतलेलं आहे, सेम ही पद्धत. या ठिकाणी पण A B Z पाठीमागचं अक्षर घेतलेलं आहे या अक्षराच्या KJL किंवा G F G H J K L बघा क्रमानं ZAB लक्षात. मग या ठिकाणी काय दिले त्यांनी QPR. इथं कसं पाहिजे होतं मग आता R, आरच्या मागचं अक्षर 1 नंबरला पाहिजे होतं, म्हणजे काय पाहिजे होतं यस, इथं यस पाहिजे होतं आणि पुन्हा टी पाहिजे होतं, म्हणून हे गटात बसत नाही. आता हा प्रश्न वळूनच्या एपिसोडमध्ये बसतो, लगेच कळतो तुम्हाला. AZ बघा AZ D V म्हणलं आहे, अशी उभी रेष येते AZला, D Vला तिरपी रेष येते, पुन्हा GT आणि पुन्हा JQ, म्हणून हा गटात बसत नाही. बघा अशा प्रकारे गटात न बसणारा या पदाची सगळी उत्तरं आहेत.